इथं अभिवादन दिन साजरा करतोय. महाराष्ट्रातून अनेक आदिवासी बांधव इथं आलेले आहेत. विशेषतः मला एक आवर्जून आपल्या सर्वांना सांगायचं आहे की ज्या 1600 आदिवासींची मोगल साम्राज्याच्या विरुद्ध लढत असताना जी कत्तल झाली, ते शहीद झाले आणि त्याचा काळा चबुतरा म्हणून इथं शिवनेरी किल्ल्यावर तो उभा आहे. या जगामध्ये हा इतिहास कुणी पुसू शकत नाही. आणि विशेषतः यांचा अभिवादनाचा कार्यक्रम तुम्ही सर्वजण समाज बांधव एकत्रितपणे करतात, सर्व पक्षाचे लोक एकत्र येतात, सर्व संघटना एकत्र येतात. हा माझ्या दृष्टिकोनातून अत्यंत आनंदाचा आणि अभिमानाचा दिवस आहे. आज आपण त्या महादेव कोळींना ज्यांनी आपला शहीद झाले त्यांना आपण अभिवादन करत असताना त्यांच्याकडून आपल्याला शिकण्यासारखं काहीतरी आहे. आपल्या समाजाला चांगली दिशा देण्यासाठी आपली सर्व शिकलेली मंडळी असतील, आपले शिक्षक असतील, आता नवीन तरुण जे शिकलेत आणि त्यांना माहित आहे की आपल्या समाजाची वाटचाल कशी झाली आणि इथून पुढे चांगली दिशा जर घ्यायची असेल तर कशा पद्धतीने केली पाहिजे, या दृष्टिकोनातून खूप मोठ्या प्रमाणामध्ये कार्यरत आहेत. आणि आपले जे शहीद बांधव झाले आहेत त्यांचा विसर मात्र कोणाला पडता कामा नये. माझा तर मानस असा आहे की आपण वरती तर काळा चबुतरा तर आहेच, इथं आपण ती पाटी लावून त्याचं पूजन तर करतोय, पण शासनाच्या वतीने इथं जागा जर उपलब्ध झाली तर शासनाच्या वतीने आपण इथे एक शिलालेख किंवा एखादा चांगलं काहीतरी सगळ्यांशी विचार विनिमय करून एखादा मॉन्युमेंट आपण तो उभा करू. म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मस्थळी येणारे या महाराष्ट्रातले, या देशातले आणि जगातले जेव्हा शिवभक्त येतात तेव्हा आदिवासी बांधवांचा, आपल्या महादेव कोळी समाजाचा हा जो इतिहास जो पूर्वीपासूनचा आहे तो सर्वांना पण ज्ञात होईल आणि त्या माध्यमातून आपल्या आदिवासी बांधवांनी जे स्वराज्य निर्माण करण्यासाठी जे बलिदान दिला, जो त्याग दिला आहे, तो निश्चित प्रकारे हा सर्व अधोरेखित होईल. आपण सर्वांनी ही मोठी मिरवणूक काढली, आपण सर्वजण सहभागी झालात. एक निश्चित प्रकारे तुमचं सगळ्यांचं स्वागत तर आहेच, पण खाली आदिवासी प्रबोधिनीला आपली जी सभा आहे तिथे आपण सर्वांनी यावं अशी मी विनंती करतो. मी जुन्नर तालुक्याच्या आम जनतेच्या वतीने या शूरवीर आपले खेमा रगतवान जे अत्यंत लढा देऊन मागं हटले नाही, लढले आणि आपला जीव दिला, त्यांच्या प्रती आणि या 1600 आदिवासी बांधव जे शहीद झाले त्यांच्या प्रती मी विनम्रपणे अभिवादन व्यक्त करतो. आणि माझ्या जुन्नर तालुक्याच्या आदिवासी बांधवांच्या पाठीमागे जसे वल्लभशेठ बेनके साहेब उभे होते तसा हा अतुल बेनके भक्कमपणे उभा आहे, एवढंच त्या निमित्ताने सांगतो. आपण आता एक नवीन आदिवासी जे क्रांतीवीर आहे, जे महामानव आहे, त्यांचं स्मारक जुन्नरचे इथं उभं केले. अजून एक थोडंसं काम बाकी आहे, ते आपण परिपूर्तेस देऊन जरा किंवा माजी मंत्री असतील या सगळ्यांना आपण आमंत्रित करू आणि तो मोठा कार्यक्रम इथं निश्चित प्रकारे पार पाडू. पुन्हा एकदा आपल्या सर्वांना आजच्या दिवस तसा दुःखाचा पण आहे, शौर्याचा पण आहे आणि अभिवादन करण्याचा आहे आणि आदिवासी समाजाला दिशा देण्याचा आहे. या शुभ दिनी मी आपल्या सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय आदिवासी.